धान्य वाहून गेले, पैसे, मोबाईल वाहून गेले, बटा संसार वाहून गेला.
सारा संसार
कपडे, अंगाचे कपडे, अंगाला कपडे पण नाही आहे काय, बट वाहून गेले.
अंगाच्या कपड्यावर.
गल्ले टाकले होते आम्ही वाड्यांचे पैशांचे, ते पण वाहून गेले.
ऊसतोड कामगारांची तात्पुरती घरं हं वाहून गेली. आम्ही लहान मुलांसह एकशे साठ लोक तेथे राहत होतो. आमच्यासोबत पैसे, सोने, मोबाईल, संसारोपयोगी वस्तू, अंथरूण, कापडे, धान्य, महत्त्वाचे कागदपत्र सर्व पाण्यात वाहून गेले. तात्पुरत्या स्वरूपात ग्रामस्थांनी मदत उपलब्ध केली आहे. पुढील तीन महिने आम्ही येथे ऊस तोडणीसाठी राहणार आहोत. अंदाजे तीस हजार रुपये रोख, दोन तोळे सोनं, सहा मोबाईल, धन धनधान्य, कापडं, कपडे, कागदपत्र, संसार साहित्य, औषधं वाहून गेले आहे. आम्ही नाशिक जिल्ह्यातील आदिवासी आहोत. पोट भरण्यासाठी पश्चिम महाराष्ट्रात ऊस तोडी करण्यासाठी आलो आहोत. राजमान, देवगड, जोडगड, लखान या मालेगाव तालुक्यातील नाशिक जिल्ह्यातील गावातून आम्ही आलो आहोत. कपडे अंथरूण पांघरून
कपडा कपडा काय भेटले का?
माझी पोत पण होती दोन ग्राम.
अंथरूण पांघरून दिलंय.
कपडे सुद्धा इतर साहित्य दिलं. वाईटून त्यांनी काय केलं होतं ते विषय आम्हाला डिटेल माहित नाही की अगदी त्यांनी स्वतःच दिलं किंवा आपण सांगून दिलं.
शासनाने डिझास्टरच्या बजेटमधून
नाही, मग तेच म्हणतो, तेवढे आम्हाला काय माहिती नाही, ते तुम्हाला डिटेल तिथंच मिळू शकते.
पण हे लोकांनी सामाजिक बांधिलकी दाखवली, लोकांनी माणसांनी माणसांना वाचवायचं ठरवलं म्हणूनच शक्य झालेलं आहे. त्यामुळे याच्यामध्ये प्रशासनाची झालेली जी चूक आहे ती लोकांनी वेळीच वाचवल्यामुळे माणसं वाचली, पण ती मरू शकली असती. त्यामुळे स्थानिक लोकांचं जे सामूहिक शहाणपण आहे ते डे टू डे ते कालवे बघतात, त्यामुळे त्यांचं प्रशासनाने ऐकलं पाहिजे आणि वेळीच दुरुस्ती केली पाहिजे आणि ज्यांनी केली नाही त्यांच्यावर तातडीने कारवाई झाली पाहिजे, ही पहिली मागणी राहील. आम्ही त्यांना सगळं देतो, आम्ही त्यांना साखरशाळा देतो, आम्ही त्यांना राहण्याची सोय देतो, आम्ही त्यांना रेशन त्यांचं येईल असं बघतो. सरासर खोटं सांगितलं जातं ऊसतोड कामगारांच्या बाबतीमध्ये आणि त्यांना स्वतःच्या मानवी अधिकारांची जाणीव नाही, त्याचा गैरफायदा घेऊन या ऊसतोड कामगारांचं अक्षरशः शोषण होते. आम्ही आमच्या दराविषयी जागरूक असतो, पण आम्ही त्यांच्या मानवाधिकाराविषयी फारसे जागरूक नाही. आता सुद्धा इथे लहान पंचवीस मुलं मला दिसत आहेत की जी शाळेत असायला पाहिजेत. ह्यांची जर हजेरी जाऊन तिकडे मालेगावच्या शाळेत बघितली तर ही सगळी मुलं मालेगावच्या शाळेत हजर असतील आजच्या तारखेला. या पद्धतीच्या असुरक्षित ठिकाणी ऊसतोड कामगारांना राहण्याची सोय करता कामा नये. आणि त्याच्या संदर्भात जर यापुढे या घटना जर महाराष्ट्रामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रात ऊसपट्ट्यामध्ये घडल्या तर त्या Lek Ladki Abhiyan अतिशय गंभीरतापूर्वक याची नोंद घेईल. कारण आम्ही बीड जिल्ह्यातल्या ऊसतोड कामगारांसहित संपूर्ण महाराष्ट्रातल्या ऊसतोड कामगारांच्या मानवी अधिकारासाठी काम करणारे कार्यकर्ते आहे आणि हे यापुढे महाराष्ट्रात खपवून घेतलं जाणार नाही.
त्याच्या पुढं आमचा पी टी पूल बंदिस्त पूल आहे, तो कॅनॉलचाच आहे. वेळोवेळी आम्ही पाटबंधाऱ्याकडं अर्ज करूनही पी टी पुलाचीही दुरुस्ती होत नाही, त्याचीही गळती फार मोठी आहे. वीस हॉर्सपॉवरचे मोटर चालेल एवढं पाणी त्या गळतीतून वाहतं. एक ते दोन मोटरी चालल्या पाहिजेत एवढं पाणी त्या गळतीतून वाहतं आणि आमच्या वडाला तेवढं पाणी कंटिन्यू असतं कॅनल चालू झाल्यानंतर. तोही पूल पडण्याची शक्यता म्हणजे दाट आहे. दाट म्हणण्यापेक्षा कधीही पडू शकतो आणि कधीही हानी होऊ शकते.